हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे एक अनपेक्षित रात्र. पुण्यातील सकाळ नेहमीप्रमाणे धुक्याने भरलेली होती. रस्त्यांवर हलका वारा आणि त्यातच चालत होती अदिती. शांत, अभ्यासू आणि मनाने खूप कोमल. काही महिन्यांपूर्वी तिचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. कारण तिचा सर्वात जवळचा मित्र आर्यन. आर्यन अचानक गायब झाला. दोन दिवसांनी बातमी आली की तो अपघातात मृत्युमुखी पडला. पोलिसांनी सांगितले की कार दरीत कोसळली होती. ओळख पटणारे काहीच शिल्लक नव्हते. आदितीवर ही बातमी वज्रघातासारखी पडली. तिने त्याला शेवटचं भेटणंसुद्धा शक्य झालं नाही. आर्यनचे आई-वडीलही नातेवाईकांनी सांभाळले. पण अदितीचं मन मात्र रिकामं झालेलं. तरीही वेळेनुसार ती आयुष्याकडे परतत होती. कॉलेज, मित्रमैत्रिणी, रोजचे काम, काही प्रमाणात सर्व सुरळीत दिसत होतं. पण एक गोष्ट तिला सतत खुणावत होती. आर्यनने मृत्यूपूर्वी तिला पाठवलेला शेवटचा मेसेज. अदिती, मला भीती वाटते. काहीतरी मोठं चुकतंय. जर मी उद्या तुला मेसेज केला नाही तर समज, मी तुझ्या आणि माझ्या, दोघांच्याही भल्यासाठी लपलोय. तो मेसेज ती दररोज वाचायची, पण त्याचा अर्थ तिला कधीच कळला नाही. त्या दिवशी आदिती लायब्ररीत उशिरापर्यंत बसून होती. घरी पोचून तिनं फोन चार्जला लावला आणि पाण्याचा ग्लास घेण्यासाठी गेली. फोन व्हायब्रेट झाला. तिनं सहज हातात घेतला आणि तिच्या डोळ्यांसमोर स्क्रीनवर चमकलं, इनकमिंग कॉल, आर्यन. तिचं हृदय थरथरलं. तिच्या हातातून फोन जवळजवळ सुटला. ती घाबरली, थबकली, पण तरीही तिनं कॉल उचलला. फोनच्या दुसऱ्या बाजूला काही सेकंद शांतता आणि मग एक आवाज. तोच आवाज, आर्यनचा. अदिती, मी जिवंत आहे. आदितीच्या डोळ्यातून अश्रू गळाले. आर्यन, हे काय बोलतोयस? सगळ्यांनी सांगितलं की... की मी मरण पावलो? हो, तसं दाखवलं मीच. आदिती स्तब्ध झाली. पण का? कोण करतं असं? तू कुठे आहेस? आर्यनचा आवाज थरथरत होता, पण ठामही होता. मी एका सत्याच्या मागे पडलो होतो. माझ्या वडिलांच्या कंपनीत काळे व्यवहार सुरू होते. शेअर बाजारात मोठी फसवणूक, बेकायदेशीर डेटा विक्री, फार मोठं जाळं होतं. मी त्यांचे पुरावे शोधले, पण ते लोक अत्यंत शक्तिशाली होते. त्यांनी मला संपवण्याचा निर्णय घेतला होता.
अदितीला श्वास घ्यायलाही अवघड झालं. मग तू पळून गेलास? हो. आणि स्वतःचा खोटा मृत्यू दाखवला. कारण जिवंत असल्याचं समजलं असतं तर तुलाही धोका झाला असता. अदितीच्या अंगावर काटा आला. मला? पण मी का? आर्यन एक क्षण शांत झाला. कारण त्यांना माहीत होतं की माझ्या सर्वात जवळचा माणूस तू आहेस. मला तुझं नुकसान होऊ द्यायचं नव्हतं. अदितीचे मन हलले. मला आधी का नाही सांगितलंस? तू थांबवायचा प्रयत्न केला असतास आणि तुला धोका झाला असता, म्हणून मी दूर राहिलो. फोनवर काही क्षण पूर्ण शांतता. आर्यन पुढे म्हणाला, आता मी सर्व पुरावे गोळा केले आहेत. उद्या सकाळी मी सीबीआयला देणार आहे. कदाचित त्या लोकांना माझा पत्ता लागू शकतो. पण आता मी पळणार नाही. हे संपवायलाच हवं. अदितीचा आवाज कापरा झाला. मी तुला भेटू शकते का? एकदा तरी? नाही. अजून नाही. पण अदिती, एक वचन दे. काहीही झालं तरी तू घाबरू नकोस. तिच्या गालांवरून अश्रू ओघळत होते. आर्यन, काहीही होऊ नये. मी थांबून आहे तुझ्यासाठी. फोनच्या दुसऱ्या बाजूला त्यानं हलक्या आवाजात उत्तर दिलं, यावेळी मी नक्की परत येईन. कॉल कट झाला. टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज चालू होती. मोठा फसवणूक रॅकेट उघडकीस. मुख्य आरोपी अटकेत. माहिती पुरवणाऱ्या गुप्त व्यक्तीचे नाव सुरक्षित. अदितीला सगळं समजलं. आर्यननं सत्य बाहेर आणलं होतं. तो जिवंत होता, सुरक्षित होता. पण त्याचा कुठलाही संपर्क आला नाही. दिवस गेले, आठवडे गेले. अदिती रोज रात्री त्याचा शेवटचा कॉल ऐकत झोपायची. एका महिन्यानंतर एका शांत संध्याकाळी तिच्या दरवाजाची बेल वाजली. तिनं दार उघडलं. दारी एक परिचित सावली उभी होती. थकलेला चेहरा, पण तेच प्रेमळ डोळे. आर्यन. तो हळूच म्हणाला, मी परत आलोय अदिती. यावेळी कायमचा. अदिती त्याच्या मिठीत हरवली. तिनं आयुष्यभर जपलेलं सत्य, वेदना आणि प्रेम त्या क्षणात पूर्ण झालं. आणि त्या दिवसापासून त्यांची कथा नुसती रहस्य नव्हती, ती होती नव्या सुरुवातीची कथा. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.